हां, तर आता हा माणूस जर जगला तर तोच सांगेल काय झालं होतं इथं ते. पण चुकून नाहीच जगला तर PM रिपोर्टमधनं आपल्याला निश्चित तपासाची दिशा कळू शकेल. मीनवाईलमध्ये या मॅडम शुद्धीवर आलं काय म्हणतात तेही आपण बघू, त्याच्यातही काही प्रश्न नाही आहे. पण गंमत अशी आहे खोतकर, हा योगायोग आहे का काय आहे मलाही कळत नाही आहे. मी तर काही आजचा दिवस असं काही ठरवलेलं नव्हतं. 10-10:30 नंतर जस्ट असं वाटलं बाहेर फिरून यावं म्हणून मी गाडी काढून बाहेर पडलो. हां, एक मात्र आहे की मी बऱ्याचदा अशी गाडी काढून या साईड भागात येत असतो. एक समुद्रकाठी शांत बसून येणाऱ्या लाटा पाहत, समुद्राचा अथांगपणा मोजत एखादा दुसरा टीन बियर आणि एक दोन सिगरेटी मारतो आणि परत जातो. हा माझा आवडीचा छंद आहे म्हणा. कधी कधी तर एखादी केस खूप गुंतागुंतीची झाली असेल ना तर तिचा विचार करायला मी इथंच येतो. पण खूप वेळा असं आहे की त्याची उत्तरं मला या शांततेत मिळून जातात. तसंच आज काय मी कुठल्या केस करता आलो नव्हतो, आज मोकळा होतो म्हणून आलो होतो, जस्ट एन्जॉय करण्याकरता. पण ही घटना घडलेली. तर काय, पोलिसाला ड्युटी फर्स्ट असते, कसली सुट्टी आणि कसलं काय, चला तुमच्याबरोबर काम पूर्ण करून टाकू. मीनवेलमध्ये ॲम्ब्युलन्स आली, ॲम्ब्युलन्समध्ये त्या मुलीला आणि त्या माणसाला हे केलं. माणूस ॲम्ब्युलन्समध्ये जाईपर्यंत जिवंत होता हे खोतकरांनी चेक केलं. ती रिव्हॉल्वर घेतली, ती देखील ॲनालिसिस करण्याकरता पाठवून देण्यात आली. रिव्हॉल्वर ते हॉस्पिटलमध्ये पोचल्यानंतर त्या बाईची साडी, ब्लाऊज ते चेकअप करता पाठवून देण्यात आले. हे सगळं चाललेलं असताना पटवर्धन शांतपणे उभे होते. सगळा डिसिजन अर्थातच खोतकरांच्या हातात ती केस असल्यामुळं सगळे डिसिजन खोतकर घेत होते, वेगवेगळ्या ऑर्डर्स सोडत होते. मीनवाईलमध्ये फक्त एकदा डॉक्टर अश्विनचा फोन आला होता, तेव्हा यांनी सांगितलं की बाय फ्लूक मी या केसमध्ये आहे, मी असं असं गेलेलो होतो, बसलो होतो तिथं समुद्रकाठी नेहमीप्रमाणे, त्यावेळेला तिथं हे झालं. तर खूनच म्हणावं लागेल, कारण त्या माणसाने स्वतःवर गोळी झाडल्यासारखं वाटत नाही आहे. रिव्हॉल्वर त्याच्यापासून 7-8 फूट लांबवर होतं.
पण गोळी पॉईंट ब्लँक रेंजमधनं झाडल्यासारखी वाटते, काय निश्चित कळत नाही आहे. ज्या स्त्रीनं किंकाळी मारून माझ्यापर्यंत आली आणि हे बेशुद्ध पडली ती अजून बेशुद्धच आहे. तर बघू काय उत्तर येतं आहे ते. पण तुम्हाला पाठवलेली साडी आणि ब्लाऊजचं नीट विश्लेषण करून त्याचे रिपोर्ट्स सगळे मला उद्या सकाळी खोतकरांच्या टेबलावर पाठवले तर फार बरं होईल. इकडं खोतकरांचा पंचनामा आटपलेला होता. 2 पंच बोलवून त्यांची सही घेतलेली होती. सुमोटो त्यांनी तक्रारही दाखल करून घेतली होती खुनाच्या प्रयत्नाची, कारण व्यक्ती हयात होती. हे सगळं करत असताना, ॲडमिट करत असताना तिथल्या एका वॉर्डबॉयनी त्या जोडीला ओळखलं आणि सांगितलं की सर हे बाळासाहेब आहेत, इंडस्ट्रियलिस्ट आहेत, यांचे मोठमोठे बागायतदार पण आहेत आणि या त्यांच्या मिसेस आहेत. म्हणजे तू कसं काय ओळखतो? तो म्हटलं साहेब मी इथं नोकरीला लागायच्या आधी त्यांच्याच एका फार्म हाऊसवर कामाला होतो. भरपूर वेगवेगळी फळझाडं त्यांनी तिथं हे केलेली होती. त्या फळझाडांचं ते विक्री करायचे, वार्षिक विक्री करायचे. त्यावेळेला 1-2-3 दिवस यायचे, बाकी आम्हीच फार्म हाऊस सांभाळायचो. मला इथला जॉब मिळाल्यानंतर सिटीत राहायला मिळेल घरच्यांजवळ, तिथं म्हणजे अगदीच एकटा पडायचो, म्हणून मी त्यांचा जॉब सोडून इकडं आलो. ठीक आहे म्हणले, नाव काय तुझं? म्हणलं गणपत. ठीक आहे गणपत, एक काम कर, हे सगळं तू जे आम्हाला माहिती दिली ना ती माहिती एका कागदावर सविस्तर उतरवून दे आणि तोच तुझा जबाब म्हणून आम्ही गृहीत धरू. तो म्हणला ठीक आहे साहेब, काही प्रॉब्लेम नाही. शिकलेला दिसतोय. तो म्हणला मॅट्रिक आहे. ओके कर काम तुझं, तू लिहायला जात असतो पण आम्ही इकडचं बघतो. साहजिकच आहे, आता एवढा मोठा इंडस्ट्रियलिस्ट हॉस्पिटलमध्ये आला आहे म्हटलं हॉस्पिटलवाल्यांची तारांबळ उडली. पटापटा पळत जाऊन त्यांना ICUमध्ये ॲडमिट करण्यात आलं. लगेच ऑक्सिजनही देण्यात आला, त्यांच्या ऑपरेशनची तयारी करण्यात आली. गोळी छातीतून काढणं आवश्यक आहे. डॉक्टरांनी 2-3 तिथल्या नावाजलेल्या मोठ्या डॉक्टर्सना बोलवून घेतलं. सगळ्यांचं आलं एकच मत पडलं की पोझिशन खूप शेकी आहे, वाचण्याची शक्यता कमी आहे, तरी आम्ही गोळी काढायचा प्रयत्न करतो, पण 3.5 तासापेक्षा जास्त कालावधी उलटून गेलेला असल्यामुळे शरीरात विष भरलेला असण्याची शक्यता आहे गोळीच्या.
प्रयत्न करू आपण म्हणून. खोतकरांना सांगितलं पटवर्धनांनी की आता बाकी तुम्ही बघा काय असेल ते होऊ दे, मी आता घरी जातो, झोपतो, उद्या येतो सकाळी तुम्हाला भेटायला, त्यावेळेला आपण केसचं बघू. तसंही मी माझ्या स्टेशनवर चार्ज घेणार आणि मग मी तुमच्याकडे येणार, त्यामुळं मला यायला थोडा उशीर होईल, हे गृहीत धरून चाला. खोतकर म्हटले काय प्रॉब्लेम नाही साहेब, सकाळी पाटील आहे, म्हणजे माझा चार्ज मी पाटीलला देईन, पण मी तुमची वाट बघत थांबेन, तुमचे काही हे असतील सजेशन्स तर, आणि पाटीलची तुमची ओळख आहेच आहे, त्यामुळे तो काही प्रश्न नाही. पटवर्धन ओके म्हणले, घरी गेले. दुसऱ्या दिवशी सकाळी साधारण 10-10:15 ते स्वतःचं पोलीस स्टेशन कंप्लीट करून त्यांच्या याच्यावर पोचले. खोतकर तयारीतच बसले होते. खोतकरांनी पाटलांची त्यांची ओळख करून दिली, सांगितलं की हे पटवर्धन साहेब मास्टर आहेत गुन्हा शोधून काढण्याच्या बाबत, क्रिमिनल सायकॉलॉजीचा व्यवस्थित अभ्यास झालेला आहे आणि ह्यांच्या हातात असलेली केस शक्यतो गुन्हेगार सुटत नाही. 99.99% यांच्या केसेस पॉझिटिव्हली शिक्षाच झालेल्या आहेत. पाटीलही म्हणला नाही साहेब, मी तुमच्याबद्दल भरपूर ऐकून आहे, तुमच्यासारखीची आम्हा नवीनच नुकतंच भरती झालेल्या जर SIN PSIंना PIंना मदत मिळाली तर आम्हालाही भरपूर शिकायला मिळेल. मीही तुम्हाला हीच विनंती करतो की चार्ज तुमच्या हातात घ्या, मी तुमच्या हाताखालती काम करतो. म्हणजे जरी मी याचा तुम्ही असं समजा मी सयाजीराव, तुम्ही सांगाल तिथं मी सही करणार. पंचनामा आहे तिथं खोतकरांनी केलेलंच आहे. आता काय वॉरंट काढायचं असेल, काय चौकशी करायची असेल, सगळं तुम्ही सांगायचं, त्याप्रमाणे मी चालणार. पटवर्धनांनी सांगितलं, पाटील पहिले एक काम करायचं, आपले 2 हुशार कॉन्स्टेबल निवडायचे आणि एक लेडी एक जेंट्स. लेडी कॉन्स्टेबलची ड्युटी ती जी बायको आहे मिसेस त्या इंडस्ट्रियलिस्टची, तिची सगळी माहिती काढायची, बँक अकाउंट सकट सगळे तिच्या फोनचे डिटेल्स मागच्या 6 महिन्याचे. जेंट्स कॉन्स्टेबल जो आहे तो रावसाहेबांची माहिती काढेल, ज्या इस्माला गोळ्याला. बाय the way, या दोघांची नावं काय? त्यांनी सांगितलं की मयत इस्मा, म्हणजे ते आता एक्सपायर झालेले आहेत, त्यामुळे मयत इस्माचं नाव अमित होतं.
आणि त्या त्यांच्या मिसेस होत्या, तिचं नाव निमा होतं. त्या आत्ता शुद्धीत आलेल्या आहेत, पण डॉक्टरांनी त्यांना सिडेटिव्ह देऊन झोपवलेलं आहे, कारण त्या आल्यानंतर शुद्धीवर आल्यानंतर त्यांनी खूप आकांत केला, ओरडाआरडा केला, डिस्टर्ब झाल्या होत्या त्या प्रचंड. मग मलाच असं योग्य वाटलं नाही की आत्ताच्या ह्याच्यात त्यांची क्वेश्चनिंग करावी, म्हणून त्यांना सिडेटिव्ह देऊन झोपवलेलं आहे. तर आता राहिला तुम्ही मागवलेला रिपोर्ट, तो काय अजून आलेला नाही. डॉक्टर अश्विनांकडं माणूस पाठवलेला आहे, येईल थोड्या वेळात. ठीक आहे म्हणले. त्यांनी पहिले दोघांचे नंबर घेतले का? हो, नंबर त्यांचे दोघांचे मोबाईल घेऊन या. मोबाईलमधले सगळे मेसेजेस, फोटोज, व्हिडिओज आणि आपण काय म्हणतो त्याला व्हॉट्सअप कॉन्टॅक्ट नंबर्स सगळे चेक करायला एक माणूस बसवा. काहीही डिफेक्टिव्ह सापडलं किंवा कशाचाही संशय घेण्यासारखं सापडलं तर आपण ती इमेज असेल, व्हिडिओ असेल, कॉन्टॅक्ट नंबर असेल, चेक करू. स्पेसिफिकली जे नंबर आलेले नाहीत, ज्याच्यावर नावं आलेली आहेत, याचा अर्थ ते सेव्ड नंबर आहेत. ह्या मॅक्स फोनमध्ये सेव्ड नंबर असतील, पण काही काही ठिकाणी विदाऊट सेव्ड नंबर म्हणजे नुसता फोन नंबर असेल, ती लिस्ट वेगळी काढा, ते नंबर त्याला लिहून काढायला लावा, त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा, ते कोणाचे फोन नंबर तर त्यांनी या व्यक्तीला का फोन केला होता. त्यांच्या उत्तरात थोडी जरी गडबड दिसली त्या व्यक्तीला उचलायचं. खोतकरांनी सांगितलं की या कामाकरता मानकापे ओके, दोन्ही फोन मानकापेच्या ताब्यात द्या, संध्याकाळपर्यंत आपल्या हातात लिस्ट असेल.